वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुका महिलाध्यक्षा संगीता शिनोरे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार अभिजित बारवकर यांना निवेदन देण्यात आले. इगतपुरी तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या घोटी ग्रामपालिका हद्दीतील संजयनगर झोपडपट्टी ही गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आहे. परंतु ही वस्ती राष्ट्रीय महामार्गालगत असल्याने राष्ट्रीय महामार्गाचं सहापदरीकरण होणार आहे. त्यामुळे त्यांच्या हद्दीतील सर्व ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असून संजयनगर परिसरातील रहिवाशांना झोपड्या हटविण्याच्या नोटिसा मिळाल्या. यामुळे आता येथील रहिवासी हवालदिल झाले. या झोपडपट्टीत राहणारे बहुतेक कुटुंब भटके विमुक्त मागासवर्गीय आहे. त्यांच्याकडे राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था नाही. घोटी ग्रामपंचायतीने त्यांचं कधीही पुनर्वसन करण्याचा विचार केला नसल्याने या सर्व भटके विमुक्तांचा संसार उघड्यावर येणार आहे. शासन व प्रशासन यांचं पुनर्वसन करणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यावेळी प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष एन के सोनवणे, इगतपुरी शहराध्यक्षा रंजना साबळे यांच्यासह संजयनगर झोपडपट्टी परिसरातील सर्व रहिवासी उपस्थित होते. इगतपुरी हायवेलगत गेल्या चाळीस वर्षापासून वास्तव्यास असलेल्या भटके विमुक्त यांना आता नोटिसा मिळाल्याने हे सर्वच कुटुंब हवालदिल झाले. प्रशासन यांच्या पुनर्वसनाचा विचार करणार का असाही प्रश्न आता इगतपुरी तालुक्यातून उपस्थित केला जातोय.
इगतपुरी तहसीलमध्ये घोटी ग्रामपंचायतच्या मुद्द्यावरती जे संजय नगर वसाहत जी तिथे वास्तविक रहिवासी होते, तर ग्रामपंचायतने गेल्या वीस वर्षापूर्वी त्यांची घोर फसवणूक करून त्या जागी गाळे बांधले आणि पर्यायी जागा त्यांनी एन एच थ्री जे राजमार्ग हायवे रोडच्या बाजूला दिली. गेल्या वीस वर्षापासून ते तिथे लोक राहतात. कुठल्याही प्रकारचं त्यांनी त्या लोकांना लिखित स्वरूपात कुठलीही जबाबदारी ग्रामपंचायतीने न स्वीकारता अक्षरशः त्यांची फसवणूक केली. नंतर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संजयनगरमधील रहिवासी आणि तालुका शहर महिला अध्यक्षा संगीताताई शिनोरे यांनी हा मुद्दा ज्यावेळेस वंचितकडे आणला तेव्हा ह्या मुद्द्यांनी व्यापक असं स्वरूप धारण केलेलं आहे. आज ही माणसं जो हायवे रोड आहे तो जो काही त्याचा पदरीकरण होत आहे त्याच्यामुळे त्यांना उठण्याचं नोटीस आलं आहे. तर वंचितच्या मार्फत तहसील असेल, बी डी ओ ऑफिस असेल, त्याच्यानंतर जे आपले हायवे रोडचे आयुक्त आहेत आणि कलेक्टर साहेब यांना आम्ही लोकांनी निवेदन दिलं आहे. काही दिवसापुरती ती झोपडपट्टी उठवण्यासाठी स्थगिती आणलेली आहे. तरी पण ग्रामपंचायतबरोबर वारंवार चर्चा करून ते अजूनही म्हणावं असं वंचितला किंवा स्थानिक ह्या लोकांची जी फसवणूक केलेली त्यांना साथ देत नाहीत. अशा प्रकारे आज हा समाज, हा सर्व भटका समाज, वंचित समाज, सर्व जाती धर्माचा समाज, आज ती घरं उठली तर अक्षरशः लहान मुलं मुली शिक्षण असलेल्या लहान लहान मुलांना रस्त्यावर येण्यास ग्रामपंचायत भाग पाडत आहे. तर आम्ही आज तहसीलदारांना पुन्हा निवेदन देऊन पुन्हा जे काही गट ग्रामपंचायतच्या ज्या जागा आहेत गट विकासाच्या त्या आम्हाला तुम्ही दाखवावा आणि पर्यायी जागा देऊन ग्रामपंचायतीने ह्या लोकांचं पुनर्वसन करावं असं आम्ही साहेबांना निवेदन दिलं. याच्यामध्ये महिला शहराध्यक्षा रंजनाताई साबळे, संगीताताई शेनोरे तसेच तमाम त्यांच्याबरोबर महिला वर्गातील कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित आहे. यांच्या माध्यमातून आज तहसीलदार साहेबाबरोबर आम्ही जे काही रिटायरमेंट लोक आहोत वंचित बहुजन आघाडीचे, त्या माध्यमातून हा अधिकाराचा नोटीस साहेबांना आम्ही दिलेला आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.